नमस्कार नमस्कार मित्रांनो, मी Omraj Randhe आपणा सर्वांचं पुन्हा एकदा नवीन ब्रँड न्यू व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये कमेंट आली होती प्रशांत भाऊची की थोडंसं असं नाटिक स्वभावात बोलू नको, तर आपण आपलं नॉर्मलमध्ये बोलणार आहोत. तर मित्रांनो, आजचा टॉपिक आहे की काठेवाडी शेळी. बऱ्याचशा लोकांना काठेवाडी शेळी घ्यायची असते आणि त्यांच्या घरी एक शौक म्हणून दुधासाठी किंवा मग लेकरांना दूध खाण्यासाठी एक शौक म्हणून एखाद्या दोन शेळ्या ठेवायच्या असतात. तर ती शेळी बंदिस्त होते का आणि घरच्या चाऱ्यावर राहते का, तर याविषयीचा हा व्हिडिओ होणार आहे. 2-5 मिनिटाचा व्हिडिओ होणार आहे आणि काहीशी थोडीशी माहिती देणार आहे. तर व्हिडिओला पूर्ण बघा, स्किप न करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून घ्या, कारण बिगर म्हटल्याचं तुम्ही करत नाही म्हणून तेवढं लाईक करून घ्या. बाकी बघा मित्रांनो, माझ्या मागे आहे काठेवाडी शेळीला झालेलं बिटल क्रॉसचं हे पिल्लू आहे. 15,000ला अक्षरशः हे बोकड मागितलेलं आहे. खूप मोठं आहे, व्हिडिओमध्ये लक्षात येत नसेल, पण आता हे बघा, ही लेकरू उभा राहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल ती बोकड केवढं आहे आणि बरंचसं मोठं आहे. 8 महिन्याचं पिल्लू आहे आणि जबरदस्त वजन वाढ, वेट गेन वगैरे आताही शेळ्यांना लागवडीला चालू शकतं, गावरान शेळीला एवढं मोठं हे झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या काठेवाडी शेळ्या दोनच आहेत, पण बघा माझ्या काकाची इथं आलेलो आहे. उठ गं. उठ. हे बघा, ही साईज बघू शकता. त्याच्यानंतर खालचा गाला तुम्ही बघू शकता. दुधाला कमीत कमी 1.5-2 लिटर चालणाऱ्या शेळ्या आहेत आणि पहिलरू व्यताच्या पाठी त्यांनी 21-21 हजाराला घेतल्या होत्या. त्याच्यानंतर 2-2 करडं त्यांचे विकले गेलेले आहेत. जवळपास 27-28 हजाराचे करडं विकले आणि 6 महिन्यापासून दूध खात आहे. तर पैसे फिटले त्यांचे जवळपास. म्हणजे असं असतं गाभण शेळी घेतली तर, पण त्या चांगल्या निघायला हव्या. आता ह्या शेळ्या चांगल्या निघून गेल्या. काही काही वेळेस मस्टडीज होतो, दूध खराब होतं, तर ते प्रॉब्लेम जर नाही आले तर शेळी भरपूर पुरते मित्रांनो. आणि राहिला विषय काठेवाडी शेळी 1-2 शेळ्या जर ठेवल्या तर बंदिस्त होते का आणि घरच्या चाऱ्यावर राहते का, तर बेस्ट उदाहरण तुमच्या समोर आहे मित्रांनो. चाऱ्याला बघू शकता, मक्काची कुट्टी तुम्ही खाली बघू शकता आणि हा चिमुक काट्याचं गवत आहे, नाही म्हणून टाकलेलं आहे, पण खातात त्या. त्याच्यानंतर त्यांच्या पोटाचा अंदाज आला असेल आणि त्यांच्या शरीरावरल्या कांतीवरून तुम्ही अंदाज लावू शकता की शेळी कशा पद्धतीनं राहत आहे. पल्याड साईडना बोकड आहे, तर तेही खूप जबरदस्त आहे. आणि हे पण बघू शकता तुम्ही. बघा, असं नाही की फार फासोळ्या दिसायला लागल्या किंवा काय, किंवा यांना पाणी पाजून ठेवलं, असं काहीही नाही मित्रांनो. मी अचानक व्हिडिओ बनवायला लागलो तर बनवत आहे. तरी आज ह्या आता पावसाळ्याच्या दिवसात थोडंसं त्यांना चारा वगैरे काही नाही हिरवा, पण आता आणखीन एक महिन्यानं जेव्हा चारा वगैरे येईन आणि शेळ्या जेव्हा गाभण राहतील त्यावेळेस ह्या शेळ्या बघायच्या. तुम्हाला हाईटचा अंदाजा लावायचा असेल तर हे बघून घ्या. हे माझं कंबर आणि कंबराच्या हिशोबानं त्यांची हाईट आहे.
जबरदस्त पहिलं पाठा आहेत, पण मग दुधाला चांगले अजून वाढतील पुढं चालून. तर अशा पद्धतीनं मित्रांनो काठेवाडी शेळी ही बंदिस्त आरामशीर होऊ शकते आणि घरगुती तुम्ही एकात दोन शेळ्या पाळू शकता, त्याच्यातून प्रॉफिटही होतो. वर्षाला कमीत कमी 20-30, 40 एक हजाराचं प्रॉफिट दोन शेळ्यांपासून आरामशीर होतो. आणि शेळ्याही जबरदस्त, म्हणजे एका शेळीपासून 20 हजाराचं प्रॉफिट. आणि बघा, जर हे अशा पद्धतीचे बिटल बोकडाची लागवड जर केली तर हे अशा पद्धतीचं पिल्लू जर आलं, आता हे 8 महिन्याचं पिल्लू 15,000पर्यंत जाऊ शकतं. तर असे दोनही पिल्लं एका शेळीखाली असले तर 8 महिन्यामध्ये पिल्लाचे दूध नाही काढलं तर असे दोन पिल्लं 30-30 हजारापर्यंत सुद्धा विकू शकतात. पण तो विषय वेगळा राहिला. आणि एका दोन शेळ्या असल्यावर ते पिल्लं तेवढे वाढतातही, कारण घरी बसून शेळीला फक्त खायचं आणि रवंथ करायचं काम असतं, त्यामुळे शेळ्या आणि पिल्लं हे जास्त पोचतात, फक्त चारा भरपूर पाहिजे. तर या पद्धतीचं आहे. त्याच्यानंतर सकाळ संध्याकाळ खुराक वगैरे द्यायचा आहे. खुराक कोणता द्यायचा तर त्यांना सुग्रस किंवा गुळीपेंड तुम्ही चारू शकता. आता सुग्रस गुळीपेंड कोणते आहे तेही तुम्हाला दाखवतो. तत्पूर्वी तुम्ही हे बघू शकता, अशा पद्धतीच्या ह्या शेळ्या काठेवाडी शेळ्या बंदिस्त होऊ शकतात का हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर चला मित्रांनो, तुम्हाला सुग्रस वगैरे काय असते आणि ती कोणती द्यायची गुळीपेंड तेही दाखवतो. पण शेळ्यांची क्वालिटी कशी वाटली एक वेळेस कमेंट करून नक्की सांगा मित्रांनो. आणखी बऱ्याचशा लोकांना बंदिस्त करायला प्रॉब्लेम येतात, तर त्याच्यामागे आणखीन एक कारण आहे की 3-3.5 महिन्याची गाभण शेळी घेतात, तर त्या शेळ्यांना खूप जास्त प्रॉब्लेम येतात. एक तर शेळी 1 महिन्या 15 दिवसाची गाभण शेळी आणायची, जेणेकरून 3-4 महिने ती तुमच्याकडे वाढेल आरामशीर. 3-3.5 महिने 2-2.5 महिन्याची गाभण शेळी जर तुम्ही घेतली तर ती 1-1.5 महिना राहते आणि गाभडते, त्यामुळे ती शेळी घ्यायची नाही. तर शेळी कोणती घ्यायची, एक तर 2 दिवसात वेणारी शेळी घ्यायची, नाही तर मग 2-5 दिवसात वेणारी तोलावर आलेली शेळी घ्यायची, जेणेकरून तुम्हाला दुधाचाही अंदाज येतो, कास लेवल आहे की नाही तेही कळते. आता यांची कास बघू शकता तुम्ही कशा पद्धतीनं लेवलमध्ये आहे आणि जबरदस्त. तर या पद्धतीची शेळी असायला हवी. आता हे बघू शकता, आता सध्या सध्या त्यांची हाल चालू आहे पाहुणे आल्यामुळं, पण शेळ्या एक नंबर आहे. त्यांच्या शिंगावरून तुम्ही अंदाज लावू शकता. आता तुम्हाला गुळी पेंड दाखवतो की गुळी पेंड त्यांना कोणती चारली जाते. बघा मित्रांनो, ही समृद्धी प्लस कॅटल फीड या कंपनीची ही सुग्रस आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीची हे आहे. आता तुम्हाला दाखवतो खाते का नाही, एवढं लाव पिल्लू लावते तर तुम्हाला दाखवतो शेळी खाते का नाही खात. तर चला तर मित्रांनो, हे बघू शकता तुम्ही. बघा, पुन्हा म्हणू नका की आमच्या शेळ्या खात नाही म्हणून. तर अशा सवय लागूस तोवर आरामशीर खाते. आता ती शेळी या शेळीला घाबरत असेल किंवा ही शेळी तिला घाबरत असेल, त्यामुळे हे बघा वासानंसुद्धा खात नाही बकऱ्या, म्हणजे इतक्या चाबऱ्या असतात. हे बघा सुपडा साप.
जबरदस्त पद्धतीने खातात आणि याने दूधही भरपूर वाढतं शेळीचं. आता ही तिसऱ्या चौथ्या वेताची शेळी असेल आणि ही जास्तीत जास्त दुसऱ्या वेताची पाट असेल. तर अशा पद्धतीच्या बकऱ्या सांभाळायला काही हरकत नाही, कारण पुढं तुम्ही 5-7 वर्ष त्यांना वापरू शकता आणि सांभाळूही शकता. आता पैसे फिटल्यानंतर माणसालाही वाटत नाही विकावं म्हणून, खुट्यावरही मरू देऊ शकता, पण अशा पद्धतीच्या पाठी घेतल्या तर खूप म्हाताऱ्या शेळ्याही घ्यायच्या नाही. या गोष्टी महत्त्वाच्या असतात. तर बघा, काठेवाडी शेळी 100% घरगुती होते आणि बंदिस्तही होते. तर यात तुम्हाला एक जिवंत उदाहरण दिलेलं आहे. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये. जबरदस्त. हे बघा, या पद्धतीची साईज आहे या शेळ्यांची. हां, अशी तुम्हाला लक्षात येईल, तसं ती लक्षात येत नाही. आणि ही एक आहे, हां, आता तुमच्या लक्षात येईल. ते झूम आउट केल्यामुळं वाईड अँगलमुळं थोडंसं छोटं वाटतं चित्र, पण मग आता हे बघा, गाडीसुद्धा तिच्या ओरिजिनल मापामध्ये दिसते ना. असं केल्यानंतर गाडीसुद्धा छोटी दिसते किंवा माझा हातसुद्धा. तर या पद्धतीच्या ह्या शेळ्या आहेत. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. बाकी ह्या आहेत आपल्या काठेवाडी शेळ्या. Bye bye, love you. आणि आणखी एक गोष्ट, हे बघा, मेंढपाळाने दिलेलं ते त्यांना एक पाठरू आहे. पाठरू कसं काय वाटलं कमेंट करून नक्की सांगा. ए चिमचिम, हे प्युअर 2 दिवसाचं पिल्लू आणलेलं होतं आणि फक्त आणि फक्त गाईच्या दुधावर पाळलेलं आहे. सकाळ संध्याकाळ गाईचं दूध पाजलं जातं आणि त्यावर हे जगलेलं आहे. तर 2 दिवसाचं पिल्लूसुद्धा दुसऱ्या दुधावर जगतं. फक्त पहिल्या दिवशी कमीत कमी त्याला आईचा चीक प्यायला भेटला तर ते खूप चांगलं राहतं. बाकी ह्या इकडं ज्या गायी आहेत त्यांच्याच जीवावर आता ते पिल्लू जगतं आहे. Bye bye, love you all.